मेष राशी. सरकारी नोकरी शोधणाऱ्यांना प्रसिद्धी मिळेल. लेखक आणि पत्रकारांना आदर मिळेल. मनात उत्साहाची भावना निर्माण होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. जोडीदारासोबत खूप छान वेळ घालवाल. वृषभ राशी. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आज तुम्ही पैशाच्या बाबतीत भाग्यवान असाल. बोलताना सभ्य भाषेचा वापर करा. मुलांच्या आरोग्याची काळजी वाटेल. जबाबदाऱ्यांमध्ये स्वतःसाठी वेळ काढा. मिथुन राशी. व्यवसायात काम करण्याची पद्धत बदलावी लागेल. सोशल मीडियाचा वापर काळजीपूर्वक करा. मुले अभ्यासात निष्काळजी असू शकतात. कठोर परिश्रमाचे चांगले परिणाम मिळतील. जोडीदार आणि मुलांसोबत वेळ घालवाल. कर्क राशी. व्यवसायामध्ये समस्या जाणवू शकतात. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. अपचन व पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. मुलांच्या आरोग्याची काळजी वाटेल. वाहन चालविताना आज काळजी घ्या. सिंह राशी. तरुण लोक प्रेमसंबंधाबद्दल भावनिक असतील. तुमची कार्यक्षमता वाढेल. व्यवसायात वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्ही आनंदासाठी पैसे खर्च कराल. जोडीदाराचा सल्ला घेतल्याने फायदा होईल. कन्या राशी. पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. तुमच्या कामाचे आज कौतुक होईल. विद्यार्थ्यांना समस्या येण्याची शक्यता आहे. किरकोळ आजार जाणवू शकतात. आज स्वतःच्या विचारांनी काम करा. तूळ राशी. परदेशातील नातेवाईकांची काळजी वाटेल. ताप आणि शारीरिक कमजोरी जाणवू शकते. नोकरीतील परिस्थिती अनुकूल असेल. वडील मुलांवर रागावू शकतात. प्रेमात विश्वासाचा अभाव जाणवू शकतो. वृश्चिक राशी. आज तुम्ही खूप मेहनत कराल. शारीरिक समस्या थोड्याफार सोडवल्या जातील. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांबरोबर वाद होऊ शकतो. कोणालाही पैसे उधार देऊ नका. मार्केटमध्ये गुंतवणूक करणे टाळा. धनुराशी. व्यवसायातील अडचणी थोड्याफार कमी होतील. याआधी केलेल्या कामाचे चांगले फळ मिळेल. धार्मिक कार्यक्रमांमध्ये तुम्ही सहभागी व्हाल. आरोग्याबद्दल थोडी काळजी वाटेल. लोक तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतील.
मकर राशी. कामाच्या ठिकाणचे अडथळे दूर होतील. नवीन नोकरी मिळण्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. लघु उद्योगांसाठी हा चांगला दिवस आहे. तुम्ही कामाच्या बाबतीत व्यावहारिक असाल. वाढत्या खर्चात कपात करण्यात यश मिळेल. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी चुका पुन्हा पुन्हा टाळा. रागामुळे तुमचे काम बिघडू शकते. जवळच्या नात्यात संवादाचा अभाव निर्माण होऊ शकतो. जोडीदाराच्या शब्दांना महत्त्व द्या. प्रवासादरम्यान अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मीन राशी. अव्यवहार्य निर्णय घेतल्याने नुकसान होईल. दीर्घकाळापासून प्रलंबित कामे लांबणीवर पडू शकतात. पैसे उधार देणे टाळा. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजांकडे लक्ष द्या. कुटुंबात अंतर्गत मतभेद निर्माण होऊ शकतात.